अशोक कसरू कोळगे मी मागच्या एकोणतीस तारखेला इथं जो कॅम्प झाला होता त्या कॅम्पमध्ये माझं डोळ्याच्या ऑपरेशनसाठी सिलेक्शन झालं आणि मी पनवेलला गेलो अतिशय उत्कृष्ट सेवा आहे सगळे तज्ज्ञ डॉक्टर्स आहे सिस्टर्स आहे पूर्ण स्टाफ चांगला आहे आणि चांगल्या पद्धतीनं घेऊन गेले व्यवस्थित सुरक्षा व्यवस्था केली ऑपरेशन झाल्यानंतर पुन्हा ज्या ठिकाणी आपण बसलो होतो त्याच ठिकाणी त्यांनी आम्हाला रिटर्न इथं आणून सोडलं अतिशय चांगल्या प्रकारची सेवा रुग्णांसाठी झुंझुनवाला हॉस्पिटल एक नामांकित हॉस्पिटल आहे आणि चांगल्या प्रकारची गोरगरीब रुग्णांना व्यवस्थित सेवा देतात लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्टचे जे अध्यक्ष आहेत अरुण पटेल गायकवाड यांनी असे चांगला स्तुत्य उपक्रम राबवून शिर्डी परिसरातील जनतेला आणि विशेषतः गरीब आणि गरजू जनतेला त्यांनी खूप मोलाचं सहकार्य केलेलं आहे त्याबद्दल मी पंचकृषीच्या वतीने श्री ग्रामस्थच्या वतीने त्यांचे अतिशय त्यांना धन्यवाद देतो आणि त्यांचे आभार मानतो आता इथून माग मला कमी दिसतो आता जवळजवळ जवळ पंच्याण्णव टक्के दिसत दिसतात बारीक दिसायचं वाचायला त्यापासून असं होईल आता वाचता पण येतं वाचायचं वागल पण मला तिथे सगळं मिळालेलं आहे आपल्या आयुष्यात एवढं आहे डोळा काय एवढं पाहिजे असं दुखत नाही किंवा काही नाही थोडीशी लाली त्याची जाई ना ती औषधा नाही आणि ती रोग नाही आज लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट आणि आज आर्थिक नवी मुंबई पनवेल यांच्या व्हिजन सोळावं आहे आज आणि आर अखंडरित्या सोळा सोळा सोळाव्या शिबीर ते पण पावसात सकाळपासून रांगा लागल्या आहेत आताही पाऊस आहे तरी सगळे पेशंट ठाम बसून करन, राहिलेत कारण त्यांना मा माहिती आहे की जे पूर्वी ऑपरेशन झालेले आहेत त्या ऑपरेशनमध्ये एकाही पेशंटचं ऑपरेशन फेल गेलेलं नाही किंवा कोणाची एकही तक्रार न, तक्रार नाही आहे आणि ही जी आमची अखंड सेवा सोळावी बिजन जे आहे ते यशस्वीपणे सोळावं शिबिर आहे आणि आतापर्यंत जवळपास अडीच हजारच्या वर पेशंटचे ऑपरेशन झालेले आपल्या मोतीबिंदू मुक्त शिर्डी अभियानामध्ये जे वयोवृद्ध लोक इथे शिबिरामध्ये येतात तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावर एक चिंता असते आणि ऑपरेशन करून आल्यानंतर जो आनंद असतो त्यांच्या डोळ्यात जे पाणी असतं ते बघून माणसाला एकदम यशाची पा तीच यशाची पावती आहे हे बघून मनाला आनंद होतो आणि हीच अर्जुन जुनवाला आणि लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्टच्या यशाची पावती नेत्रसेवा हीच साई सेवा हे समजून मी साईबाबांना प्रार्थना करते की अशीच ही सेवा आमच्या हातून आमच्या कुटुंबाच्या हातून घडत राहो ही बाबांना सेवा बाबांच्या चरणी मी प्रार्थना करते